अमरावतीच्या आसेगाव परिसरात वाळू माफियांकडून तरुणावर तलवार, कोयत्यानं हल्ला. वाळू तस्करीला विरोध केल्यामुळे तरुणावर हल्ला केल्याची माहिती. पोलिसांकडून आरोपीला बेड्या. अहिल्यानगरच्या श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूरमध्ये ATM फोडण्याचा प्रयत्न. पोलिसांनी आरोपीला ठोकल्या बेड्या. पिस्तूल सदृश लोखंडी लायटरसह इतर साहित्य हस्तगत. कोल्हापूरच्या इचलकरंजीत 3 जुगार अड्ड्यांवर पोलिसांचे छापे. 29 जणांना अटक. 3,42,000चा मुद्देमाल जप्त. कोल्हापुरातल्या कोरोचीत 2.25 किलो गांजा जप्त. या प्रकरणी दोघांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं सापळा रचून केली कारवाई. सांगलीच्या किल्ले मच्छिंद्रगड इथं गावगुंडांची पोलिसांना धमकी. इस्लामपूर पोलिसांवर कोयत्यानं हल्ला. कोयत्याच्या हल्ल्यात 2 पोलीस जखमी. 2 महिलांसह चौघांना या प्रकरणी अटक. Gondia शहरात भरधाव ट्रकची 4 गायींना धडक. भीषण अपघातात गायींचा जागीच मृत्यू. ट्रक ड्रायव्हरला ग्रामीण पोलिसांकडून अटक.